हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर चला, आज आपल्याला रक्षाबंधन करायचं आहे. ओवाळणार आहे. तर चला, खाली बसून ओवाळ.
खाली बसून लाव.
हे बघा आमचं रक्षाबंधन. हाय करा, हाय. बाबांना टोपी दे दादा, बाबाला दे ना.
इकडे पण, इकडे पण धर.
पहिलं ओवाळायचं.
ऐ, ते लाव की असं.
कुंकू लावलं का?
बस.
प्रॅक्टिस झाली बरोबर ओवाळायची.
हे राखी, ए राखी, राखी लाव ना.
शेवट.
ते हे घेतलं का सोनं?
हा, ठीक.
सोनं ओवाळलं का?
सोनं नाही त्याच्यावर.
हाय ना, त्याच्यात ठेवलंय ना.
असे असं लाव. तुझी पण कर छान.
हे 2 किलो खवा खाला तर.
इकडं बस ना.
हे प्रियाने बनवली आहे. इकडे दाखवा. ती दुसरी पण बांध.
लाड कमी होतं.
थांब थांब, नंतर नंतर.
डोकं लावून बघा ना कशी बनवली त्याने. ठेवायला लागेल बरं का तुम्हाला ही. दोन्ही ठेवायच्या.
बस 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 बस, एकच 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 एकच. ए.
आतवरची.
ती काय पप्पा ठेवणार नाही, ही तरी ठेवतील.
कागदाची नाही.
नाही निघणार.
जरा जवळ जवळ.
आजच्या दिवस राहू द्या, लगेच नका काढू.
माझा अपमान होईल. हा.
सध्या अशी गाठ तिची व नंतर बांधता येईल व्यवस्थित.
सरळ बघ ना, सरळ नाही ते. हा, चल.
इकडं बघ.
असं थांब.
चिऊ दीदी, गाणं म्हणा हर्षू दादाला.
पालती भांडी घाले.
नाही रे, तुला नाही रे, असे हे असे नावाचे सर.
<laughs> गाणं म्हणू दे ना दीदीला.
थोडं थांब. ए राहू दे, नाही नाही पडलं, चल आम्ही धरून ठेवू.
चिऊ दीदी, गाणं पण म्हण बरं का नंतर.
सोनं सोनं घे. जास्त असं. ते दिवावर दिवा
गिफ्टची काय झाली हो. <laughs>
लांबून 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 डोळ्याजवळ
अगं ए, पूर्ण ताट घे ना बाया.
जाऊ, चल ना आता. पेढा.
त्याला पेढा दे पहिले.
राखी.
चल.
थांबा की बाबा.
तो नाही काढायचा त्याला, किती पिट्ट बांध. पण त्याचा धागा नाही बरोबर.
नाही नाही, फिटनेवाले फिटनेवाले.
बस बस, आज कर ना.
पप्पा ठेवणार नाही त्यांना व्यवस्थित आहे. तू त्याला अशी हे केलंय, तो धागा नाही राहणार चिवड्या सिल्कचा आहे तो.
हर्षू, सोड बर बाबा, मला गाडी बांधता येणार.
हो नाही.
जास्त पेटव म्हणून.
कशी बांधली?
बघू तुमचा हात इकडे करा.
बस बस बस.
अजून एक बांधायची.
एक प्रियाने बनवली आहे, एक विकत आणलेली. हे बघा, इथे बी दोन चालू आहे. डबल कर किंवा त्याला.
नाही, हा राहत राहत राहत.
हां.
नंतर बांधू ना.
फोकस.
खालून खालून खालून.
वरच्यावर.
लय पिट्ट नको घेऊ.
वरच्यावर.
चिव दीदी, चल गाणं म्हण.
काय नाही.
म्हण की आता काहीतरी.
पैसा.
चिव दीदी, म्हण गाणं.
नाही बस.
चिव म्हण.
ते हो हो, ऐक ना, पुरं ताट घ्यायचं पुरं बाबाचं.
याला अशी अशी ताट घे ना. हां, चल बघू.
हा.
हां.
चिव, गाणं म्हण चल.
ए, इकडून इकडून इकडून.
नाही हो, नाही ना हो.
मेरा प्यारा भाई.
बरोबर नाही रे, असं.
बरोबर असत ना.
उलट कसं सांगू राहिले?
मला.
चिव दीदी, गाणं म्हण चल.
ये, हा कर.
मेरा प्यारा भाई.
हे हे घे, धर, हे घे, हे घे.
प्यारा भैया. हे बघा गिफ्टची वेळ. इकडे बघा, इकडे बघ दादा.
ए, इकडे बघ ना, तिकडे बघ, तिकडे बघ. हे पाहू दे ना गिफ्ट. ए, एवढा हातात धरती का? मोकळं कर ना असं. हा, धर.
हा, झालं.
गुड गुड, दे.
सोड की दादा.
दे दे बा.
तो लहान झाला आणि ती लहान झाली अशी आता.
बापा कर दीदीच्या, दीदीच्या बापा कर.
हे बघा.
गुड गुड गुड, बस.
तू पप्पांच्या गेल्या का?
नंतर जाऊ दे, नंतर जाते.
म्हातारे.
अभी बाबा काय आता मला चॉकलेट.
तुला पण.
काय ते?
नाही ना.
चॉकलेट. पप्पा, हे का बरं बांधलं? पप्पा, हे का बरं का बांधलं?
राखी.
हे घे.
मस्त आणलं राखी मोठी.
हम्म.
मला मोठी.
त्या डोळ्यात गेलं नाही पाहिजे असं लांबून ओळख.
गिफ्टची काय झाली हो?
पप्पा, तुम्ही ना,
पोरीने एवढ्या मेहनतीने बनवल्या तर हातात राहू द्या सगळ्यांनी. काय ठेवणार आहे की नाही तुम्ही?
हात. होणार.
हां, पप्पाला हर्षूची पाहिजे होती.
होणार. तुम्हाला जरा साधे बनवले कारण ते एकच होतं.
छान, एकच नंबर आहे.
मला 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 तुम्हाला असं लावलं.
हे बांधायचं.
भारी नाही.
तुम्हाला असं लावलं.
मला.
फोटो काढला का?
त्यांचा काढायचा आहे ना अजून, ओवळत द्या.
नाही नाही, तो विषय नाही, त्या दोघांचा काढला.
काढला ना.
बस बस बस, इकडून तिकडून.
फक्त एक हात बघायचा आणि डबल करायचं.
<laughs>
तू पहिला पण खा.
तुम्ही पेढा पण खा.
पेन पण खा.
बस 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 बस, लय नाही बांधायचं.
पेन पण खा.
इकडे बघा, इकडे बघ चिवडे.
बाई.
अरे बाई.
हे बघा गिफ्ट.
अभी खोल के दिखाए.
इकडे.
हो.
<laughs>
मग मला पण दे ना.
आता कोण?
हे माझं गिफ्ट. ऐ, आणि
ऐ,
ते मी ओवाळलं नाही म्हणून तुझ्याकडे आलंय जेव्हा.
मी काम करतो. ऐ, एक काम करते, आत्याच्या नावाची एक लाव बापाला.
थांब 2 मिनिटं. हा, अजून एक बात.
मग त्याच्या
हे काय?
बस याच्यात.
अजून
बस याच्यात.
आत्याला कोणती?
आत्याच्या नावाची.
आत्याचे पण पैसे लागतील.
हो
डबल देऊ. <laughs>
ही वैशुताईच्या नावाची.
तू खाल्ला प्यायला प्यायला मी पण खाल्लं.
नाही, मी पण खरं
ओकेच.
तुम्हाला पण तुमच्या बहिणीची बांधली.
ए
बस ए, बस बस, राहू दे, बस झालं.
बस.
विषय काय माहिती का? गाडी वाजायला लागली.
नाही, ही नाही मला एक शाळेत न्यायची.
बस ए.
नाही, दोन नाही.
केलं.
दोन दोन नंतर आपल्याकडे आले का तुमच्याकडे तीन
आता देवांना राहिले ते देवांना बांधते.
कोण कोण कोण
ते
इथं 5 ठिकाणी हे केले.
आलं?
माझ्याकडे आले, माझ्याकडे आले का?
बाबा, हे झोपले रे.
नाही, थांबणार पाहणार ती काय ना आपण दिलं ना तिला, मग तिथे आपल्याला काय लागत नाही का?
पेढा ठेवले,
तू खाऊन घे. मी मला नाही खाते.
तुझ्या बाबा गेला का माझा?
राखी बांधव.
माझा हं? बाबाच्या करायच्या, माझ्या करायच्या. अयो बाबाच्या.
दीदीचं पण
हे बघ देवाऱ्याला बांधून.
गिफ्ट
गुड बॉय, अभ्यास करा.
या मागच्या वर्षाचे
आजीच्या.
या.
जा पुढे, जा पुढे, जा तिकडे तिथं.
तिथं पैसे
हा, ठेव ठेव. हा, ठेव.
कसं?
हा, तिथं तिथं ठेव ना.
ठेव खाली आजीला पैसे दिला तुला करा
खुर्ची ठेव. हा हा हा, जय बाबा करा.
आज हाच माझा भाऊ, माझा भाऊ इथं नसतो, त्याच्यामुळे मला ओवाळायला नाही जमत.
खाली वागायचं तिथं. <laughs> गुड बाय.
तर म्हटलं चला आपले सगळे देवच आपले रक्षक आहे.
हॅपी काय ते सेकंड सेकंड सेकंड.
हॅलो सगळ्यांना भाऊ, सगळ्यांना
तुम्हाला पण बांधलं.
हे काय, हे काय, याला काय म्हणतात?
आपल्या आपल्या
हा, निकी नाही, राखी.
राखी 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 राखी
तुम्हाला पण बांधलं.
हे आता जाईल गाडीला ओवाळून येईल.
मला पण बांधायचं.
ही कोणी बांधली?
वाव,
चल उघड.
मेरे दादा बस.
ये मेरे बाबाने, हे माझ्या बाबाने दिलंय.
चलो काय.
दोन, तीन.
काय पण त्याच्यामध्ये
मला काय माहिती.
<laughs>
काय पण
काही पण आहे. तुला कसं काय माहिती काही पण आहे?
असं आहे.
हां,
नाकी बांधायचे ते.
राखी बांधायचं आहे ते एवढं बरं कळतं.
हे तिकडूनच पडणार का
ते
बाबा? थांब.
खोल.
पडू का?
त्याला काय आता ते जाणारच आहे.
<laughs>
इकडं दाखव.
बघू.
दाखव ना.
Fountain pen.
<laughs>
दाखव ना.
काढून दाखव.
दाखव मला.
हे बघा, हा फाउंटेन पेन आहे.
टाक असं जो खाली.
<laughs> नेप गेली का झालं?
दे इकडे, चल. दे इकडे. बाजूला बाजूला ते झालं इकडे दे.
हा. आता ते उघडचा.
त्याच्यात खूप स्पेशल आहे आणि त्या संग मला दोन रिफिल भेटले.
दोघं दे.
याच्या रिफिल वेगळ्या घ्यायला लागतात का दरवेळेस?
इकडे दे, इकडे दे ऐ.
आता कशाला एवढं खोलते लगेच?
मग खोलखाल केल्याशिवाय तुला कळलं का?
पैसा.
अरे काय कसं आहे बघायला लागेल ते. ऐ ऐ.
बसला.
ते उघड चल.
धरा. आता मी हा पेन
चिवकडे टिकणार नाही पण हा पेन. खोल.
तर हा बॉक्स
हर्षूचा आणि पप्पाचा आहे. नाही, हर्षूचा आहे, पप्पांनी पैसे दिलेत.
पप्पांनी टॅप स्टडी टेबल पण दिलाय.
तो बघा तिकडे स्टडी टेबल.
थोडं बरोबर.
घरी आणलाय.
चिऊ, त्याला लय दाबून नाही लिहायला लागत बरं का. हां.
ऐ, ठेवून दे. रुपये ठेवून दे.
ते मऊ आहे का आपल्या ह्याच्यासारखं?
शाई येते.
वा, मीच खोललं.
इकडे बघ.
त्याच्यात मला कॅडबरीज आहे खूप. तर आता मी हे पण उघडते, कोणत्या कोणत्या आहे ते दाखवायला.
हे बघा पेन.
चॉकलेट राहते.
लिहित आहे.
नीट लावा त्याला.
शाई आली लागेल, यावं लागेल तिला.
मग दाखव ना. हे काय झाले कलर?
टाइम लागतोय जरा.
कसं वाटलं मग गिफ्ट?
आई, उलट उघडलं मी.
<laughs> झाली का रक्षाबंधन?
झाले झाले.
हो.
<laughs>
संध्याकाळी काय झालं?
उघडलं उघडलं उघडलं.
सावकाश.
त्याचा मर्डरच केला.
आता एवढे आजच नाही खायचे.
त्याच्यात मला 5 रुपयाची डेअरी मिल्क भेटली.
हम्म. ऐ.
हे बघा.
प्लस
आता माझी काय आहे? माझी काय वाटते?
ह्याच्यात दोन 10 वाल्या नाही, 20 वाल्या डेअरी मिल्क आहे. आणि अजून काय आहे? दोन जेम्स आहे.
एक दे ना. एक मला दे.
एक स्टार आहे.
आणि एक फाईव्ह स्टार.
ही मला.
मला पण आहे.
एक जेम्स मला, एक कॅडबरी
मला पण.
मला ही आवडते.
तुम्हाला.
खराब झाला इथं.
ते ठेवून दे.
मला मला
कॅडबरी ठेवून दे.
तुम्हाला दोन जेम्स.
चला आता बाय करा. बाय करा चला.
मला दोन दे.
प्रिया, बाय कर.
टाटा. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा.
व्हिडिओ.
हर्ष.
बाय कर हर्ष.
बाय.
ओ, बाय करा.
बाय.
व्हिडिओ बघायला विसरू नका.
येतील अक्षर.
लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
तुम्ही लिहा भाऊ.
Bye bye. Video like, share, subscribe करायला विसरू नका आणि
सही सही करा सही.
माझं नाव लिहा, माझं नाव.
रक्षाबंधन नक्की बघा.